तर हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आज आहे मंगळवार आणि आज स्वराचं गॅदरिंग आहे, तर त्याच्यासाठीच ही आमची तयारी चाललेली आहे. तर स्वरा यांच्या वर्गाचं जे गाणं आहे ते राजस्थानी सॉन्ग आहे. तर टीचरांनी अलता वगैरे लावून बोलवलेलं आहे, त्यामुळेच आमची तयारी चाललेली आहे. तर आज मी सकाळी लवकरच उठलेले आहे. 10:30ला आम्हाला घरातून निघायचं आहे. तर आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी ऑनियन पराठे बनवलेले. तर आम्ही नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर सुरुवातीला अलता लावून घेणार आहे. ते सुकल्यानंतर मग तिची hairstyle आणि मग शेवटी makeup करणार आहे. तर स्वराचं आवरल्यानंतर शौर्य आणि माझेसुद्धा आवरायचं आहे. तर स्वराचं गॅदरिंग कुठे असणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर drapery आणि jewellery स्कूलमधूनच भेटल्यामुळं जास्त काही तयारी करावी लागलेली नाही आहे. तर स्वराला डान्ससाठी कुठला ड्रेस आणि jewellery आहे ते कालच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलंच आहे, तर कोणी पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर हाताचा अलता लावून झालेला आहे आणि आता पायाला लावत आहे. तर हे लावून झाल्यानंतर स्वराची hairstyle करणार आहे. तर माझा अलता वगैरे लावून झालेला आहे आणि आता मी इथे hairstyle करणार आहे. तर राजस्थानी सॉन्ग असल्यामुळे डोक्याला ओढणी लावायची आहे, त्याच्यामुळे hairstyle काही इतकी दिसणार नाही आहे. तर मी इथं सिम्पलसाच जुडा बनवणार आहे. तर माझी पोनी वगैरे बांधून झालेली आहे आणि मी तो रेडीमेड बन असतो तो लावलेला आहे. तर आता इथे सिम्पल असा आंबाडा घालून घेते. तर ओढणीमुळे hairstyle इतकी काही दिसणार नाही आहे. त्यानंतर इथे फ्रंटला मी सागरवेणी घालून घेणार आहे आणि बिंदिया लावायची असल्यामुळे मिडलला भांग पाडलेला आहे. तर hairstyle झाल्यानंतर makeup करायचा आहे. तर makeup ला इतका काही वेळ लागत नाही, hairstyle लाच थोडा वेळ लागतो. आणि स्वराचे केस दाट असल्यामुळं त्याला खूप सारे क्लिप्स पण लावावे लागतात. तर फ्रंटची एक साईडची hairstyle घालून झालेली आहे आणि आता मी दुसऱ्या साईडची hairstyle पण घालून घेतलेली आहे. तर आता ही hairstyle झाल्यानंतर फक्त आता makeup राहिलेला आहे.
तर फायनली माझी hairstyle झालेली आहे आणि मी इथे करत आहे स्वराचा सिम्पल असा makeup. तर सुरुवातीला मी लोशन लावून घेते आहे, कारण चेहऱ्याला थोडा ड्रायनेस आलेला आहे. त्यानंतर मी इथं फाउंडेशन लावून घेते आहे आणि शौर्यसारखं पाहायला येतं आहे की मी स्वराला काय लावते ते. तर माझं आता फाउंडेशन वगैरे लावून झाल्यानंतर मी कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा लावून घेणार आहे. त्यानंतर makeup फिक्सर मारलेला आहे. तर आता वेळ कमी असल्यामुळं मी तिला पहिल्यांदा jewellery घालून घेते आहे. तर jewellery रेंटवरच स्कूलमधूनच मिळालेली होती. त्यानंतर कानातले घालते आहे. तर शौर्याला कुठं जायचं असलं की खूप घाई होती, तो सारखं पाहायला येतोय की आमचं आवरून झालं का नाही. तर इथे हातातले कडे पण घातलेले आहे आणि बिंद्यासुद्धा लावलेले आहे. तर आता करायचं आहे आय makeup. तर सुरुवातीला मी इथे आय शॅडो लावून घेते आहे. तर मी आय शॅडोमध्ये दोन शेड वापरलेले आहेत, एक पिंक आणि एक ब्लॅक कलर. त्यानंतर इथे आयलाइनर लावायचा आहे. आयलाइनर झाल्यानंतर मी इथं लिपस्टिक लावून घेते आहे. तर आता फक्त टिकली आणि गजरा लावायचा बाकी आहे. त्यानंतर स्वराचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर फायनली स्वरा अशी तयार झालेली आहे आणि स्वरा जो काही ड्रेस आहे तो तिथे गेल्यानंतर घालणार आहे. तर आता आमचं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे स्वराच्या स्कूलमध्ये. तर फायनली आम्ही आता पुण्यामध्ये पोचलेलो आहे.
तर हे आहे पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर. तर इथे स्वराचं गॅदरिंग आहे. तर इथे बरेच मराठीतले ॲक्टर्स नाटक वगैरे करण्यासाठी येतात. फायनली स्वरा आणि मी पोहोचलेलो आहे. तर स्वराचं गॅदरिंग आहे बालगंधर्व इथे पुण्यामध्ये. तर गॅदरिंगमध्ये असणारे स्टुडंट आणि त्यांचे पॅरेंट्स इथे जमा झालेले आहेत. कुठे आहे तुझा ग्रुप? त्यानंतर इथे स्वागतासाठीची तयारी चालू आहे, म्हणजेच रांगोळी काढायचं सुरू आहे. तर आतमध्ये जाण्यासाठी इथून एंट्री आहे. चल ना पुढं. तर आम्ही आता आलेलो आहे फर्स्ट फ्लोअरवर. तर जे गॅदरिंगमध्ये मुलं आहेत त्यांच्यासाठी फर्स्ट फ्लोअरवर सोय केलेली आहे. अरे ते वेगळं आहे का? आणि आपण कुठं आलोय?
इथं या पालकांना म्हणा इथं जागा नाही, नाही का इथं जागा.
इथे ग्राउंड फ्लोअरवर पॅरेंटसाठी बसण्याची सोय आहे. तर आता आम्ही इथे खाली आलेलो आहे कार्यक्रम पाहण्यासाठी.
या आपल्या प्रशालेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ बालगंधर्व रंगमंदिरात संपन्न होत आहे.
आता पुढील काळामध्ये प्रसिद्ध होत आहे. या चित्रपटाचं नाव आहे स ला ते स ला नाते आणि दुसरा चित्रपट आहे मालक. हे दोन मराठी चित्रपट येत्या पुढील काळामध्ये प्रदर्शित होतील, ते आपल्याला पाहायलाही मिळतील. त्यांच्या कार्यास आजच्या या निमित्तानं आपण शुभेच्छा देऊया. संतोषजी कोल्हे.
ते आल्यानंतर एंट्रीलाच बालगंधर्व यांचा फोटो आहे. हो, जरा बोलू ना. तिथं थांब.